संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका म्हणजे एकादश हिंदकेसरी बकासूर सुद्धा आला बघा या निमसोड शितोळनगर मैदानामध्ये आणि त्यांच्याच दावणीचं म्हणजे साम्राज्य सुद्धा आलाय. नमस्कार मोहिल शेठ, गुड मॉर्निंग. Good morning.
Good morning.
काय म्हणताय, आज आणलाय बाक्याला?
हो.
बरं, बरेच प्रेक्षकांची इच्छा होती बाक्या पाळावं मैदानामध्ये. अं, कसं आहे आज नियोजन कसं आहे?
चांगलं नियोजन आहे.
बरं बरं, किती वेळ गटात दिसेल साधारणतः आम्हाला?
बघू ना आता, आहे पाच सहा सीट. आता मामांचा फोन नाही आला अजून.
बर.
तर ह्या आठवा ते तेवीस मध्ये.
बरं, आज बरेचसे मेंबर आले तुमच्या टीममधले, त्याविषयी काय?
आहे की.
हां, बरं. अ, एक प्रकारे अ, ज्यावेळेस अ, मैदानापूर्वीची तयारी कशा पद्धतीने असते, म्हणजे मैदान ज्यावेळेस घेऊन
नाही, आमचं काय अचानक ठरतं की लगेच अं, बैल बैल आमचा रेडीच असतोय.
बरं बरं. अ, ज्या ज्यावेळेस अ, बक्या घेत अ, गुलाल घेतो त्यावेळेस एक अ, बक्या गुलाल घेतो त्यावेळेस एक वेगळा आनंद असतो, पण साम्राज्य पण अ, गुलाल घेतल्यावर तो एक वेगळा आनंद असतो, त्याविषयी काय सांगाल?
तसं बैल पळतो, आपला गुलाल घेतो, त्याचाच आपला आनंद वाटतो.
हां, बरं बरं. साम्राज्यावर पण एक अ, जबरदस्त जीव आहे म्हणावं लागेल.
आणि आपली जेवढी गोट्यावरती सगळी बैल आहे त्यांना आपण जीवापाडच जपतो.
हां, शंभर टक्के.
हम्म.
बाळ्याबाई केव्हा दिसला आम्हाला?
दिसन ना आता ते काय आलं, पावसामुळे त्यांना काही ट्रेनिंगच चालू नाहीये, बंदच आहे.
बरं बरं. हां, पण सेम टू सेम बाक्यासारखंच दिसते, सेम सेम हुबेहूब, आणि पळ पण तसंच आहे असं वाटते.
हो.
शुभेच्छा तुम्हाला मोहिल शेठ.
धन्यवाद.
मित्रांनो बाक्या नमस्कार.
नमस्ते.
काय म्हणताय, आज अं, राजाला आणलाय?
हो, आलो राजा.
मित्रांनो राजा आलेला आहे बघा. अं, काय आहे, राजाचा आज जोरदार नियोजन दिसतंय आज.
हो, हाय नियोजन.
दादा, मागचं मैदान झालं, महाराष्ट्र केसरी झाला, अं, आणि आज पण एक जोरात नियोजन आहे. आज कोणासोबत दिसेल राजा आम्हाला?
आज बुंगा डॉन सोबत दिसेल.
भुंगा. बर. मित्रांनो आज भुंगा आणि राजाची जोडी पळताना दिसणार आहे आपल्याला. तरी दादा किती वेळा गटात दिसेल आम्हाला साधारण?
गाडी सतरा सतरा नंबर गटात पोहोचली गाडी.
सतरा. सुरुवातीलाच आहे, सुरुवातीच्या लॉट. शुभेच्छा राहतील तुम्हाला. चला, गाव कोणतं तुमचं? पुसेगाव. आज कोणता नंदी आणला कसं काय?
सुंदर हरण्या.
मित्रांनो पुसेगावचा सुंदर आलाय बघा. किती जाते दादा आता? आदत आहे. अरे वा. आणि आज ह्याच्यासोबत दिसणार आहे का? नाव काय ह्याचं? हरण्या. गाव कोणतं? प- पुसेगावचंच आहे का तो? बर बर. पहिल्यांदा जोडी पळते?
हा, पहिल्यांदा.
पहिल्याच गटात आहे.
पहिल्याच गटात.
बर बर. शुभेच्छा राहतील तुम्हाला. आज काय अपेक्षा आहे आज जोडीकडून?
चांगला पळाय बाजार, दुसरा दुसरा अड्डा नाही का?
काय गाडी चांगली पळा एवढं.
बर बर बर. चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो हिंदकेसरी लाडू सुद्धा दाखल झाला बघा या निमसोड शितोळेनगर मैदानामध्ये. काय म्हणताय, आज कसं नियोजन आहे काय?
आज आहे चांगलं केलंय शेतीने.
बर बर बर. चालू सीझनला भरपूर सलग गुलाल आहेत हा, कंटिन्युअस. किती तरी अंदाजित किती गुलाल झाले काय?
झाले सात आठ गुलाल झाले.
सात आठ गुलाल झाले, लागोपाठ आहेत गुलाल. बर बर. नाराज कधी करत नाही मैदानावरती गेल्यावर हा. शुभेच्छा तुम्हाला. चला मित्रांनो, साईब सुद्धा आलाय बघा या निमसोडच्या मैदानामध्ये. अ, चिमण्या सुद्धा दाखल झालाय बघा या निमसोडच्या शितोळनगर मैदानामध्ये.
शाकीरभाई गुड मॉर्निंग. अमित शेठ काय म्हणताय, आज कुणासोबत दिसेल चिमणे आम्हाला?
चिमण्या तीच गाडी परत.
तीच गाडी चिमणे आणि साई.
काही
बर बर. काय आहे, तोच पायरा करण्याचा निर्णय?
पळते गाडी शाकीर भाई
चांगली पळते.
तेच पाय आमच्या दाजीचं म्हणणं होतं, तीच
म्हणलं आपलं तेच ठेवू.
हम्म, हम्म.
गाडी पळू, चांगली पळते.
चांगली पळते ती. मला वाटते यापूर्वी पण अं, एक नंबर केला तिकडे.
हा घ्या ना
बर,
दोनदा तीनदा गाडी पळाली गुलाला राहते कंटिन्यू.
त्याला कर.
शुभेच्छा राहतील तुम्हाला. चला मित्रांनो, चटणी भाकरीचा पैलवान म्हणजे घरणिकीचा हिंदकेसरी राजा सुद्धा आलाय बघा या अं, निमसोड शितोळनगर मैदानामध्ये. बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय तुम्ही उशिरा येता, आज लवकर आलाय?
हा ना, आज आलोय लवकर.
हा
आज आलोय जरा तावाडा आलो पावसाच्या भ्यान.
बर बर. आज अं, कसं नियोजन वगैरे काय?
हाय, बरं आहे.
बर, तब्येत व्यवस्थित आहे ना?
नाही अजून एवढे माझी खास तब्येत झाली नाही बैलाची अजून, म्हणजे पुरा भरला नाही अजून बैल.
हा हा बर बर. किती वेळ सुरुवातीलाच आहे का आता? सुरुवातीला निवांत आहे. बर, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वादळ सुद्धा आलाय बघा या निमसोडच्या मैदानामध्ये.
नमस्कार.
नाव काय आपलं?
नीरज बिजले लेंगरे.
गाव कोणतं? लेंगरे. आज कोणता नंदी आणलाय काय?
बघान दुर्गा आणला.
मित्रांनो, बब्या आणि दुर्गा सुद्धा आलेत बघा या. हा कुठले? बब्या. बर बर. कसं नियोजन आज?
नियोजन दोन्ही बैल पायरात आहेत.
वेगळ्या वेगळ्या पायऱ्या. बर बर, शुभेच्छा तुम्हाला. चला, गाव कोणतं तुमचं?
वाघेरी.
बरं, आज कोणता नंदी आणलं काय? लासा बावरे, पलीकडचं बावरे का? अरे वा, शुभेच्छा तुम्हाला सर. मित्रांनो, जीवनाप्पा देडगे नांदेड सिटी यांचा भारत सुद्धा आला बघा या निमसोड शितोळनगर मैदानामध्ये. मित्रांनो, विठ्ठल नाना अजय शेठ कलेढोण यांचा तेजा सुद्धा आलाय बघा आणि भुंगा सुद्धा दाखल झालाय या निमसोड शितोळनगर मैदानामध्ये. आणि आज अ, कंदूरचा राजा आणि भुंगा पाहताना दिसणार आहे आपल्याला. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा हिंदकेसरी लखन सुद्धा आलाय बघा या निमसोड शितोळनगर मैदानामध्ये. अ, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. निमसोड.
बरं, आज कोणता नंदी आणलाय काय?
केदार.
केदार आलाय मित्रांनो निमसोडकरांचा या शितोळेनगर मैदानामध्ये. कसं काय आहे आज नियोजन?
आणि नियोजन आहे जरा
बर बर. अ, कुठं कुठं मैदान झाले हे?
आपलं कडेपूर झालं.
बर बर.
कडेपूर, धानेवाडी.
कसं पळ वगैरे कसं आहे कुठे?
फळ एकदम बरं आहे.
चांगलं आहे. बरं, शुभेच्छा राहतील तुम्हाला. चला.